ज्या भाताची साळ काळ्या रंगाची असते आणि आतून टपोरा आणि लाल रंगाचा हा काळभात. साताऱ्यात गेली काही वर्ष आम्ही भाताच्या काही जाती प्रिझर्व करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यापैकी ही एक जात आहे. हा जो मागे तांदूळ दिसतोय हा पेरलेला आहे. हा लावणी न करता 90 दिवसामध्ये येणाऱ्या तांदळाची जात आहे. ह्या तांदळाचं वैशिष्ट्य म्हणजे उंचीला कमी आणि कमी वेळात येणारा. हा तांदूळ लाल रंगाचा असल्यामुळे रक्तासंदर्भातल्या अनेक समस्यांसाठी हा उपयोगी होतो. आमच्या भागामध्ये ह्या तांदळाची पेज आणि अनारशांचा तांदूळ म्हणून ओळखला जातो. पुण्यातल्या अनेक ग्राहकांना हा तांदूळ पसंत आलेला आहे. आम्ही अनेक दिवसापासून अशी धान्य प्रिझर्व करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तुम्ही आमच्याकडून ही सगळी धान्य घेताय, त्यामुळे हे धान्य प्रिझर्व होण्यास मदत होत आहे. जर आपण सगळ्यांनी मिळून अशी धान्य प्रिझर्व केली नाहीत तर आपल्या पुढच्या पिढीला फक्त हायब्रीडच गोष्टी खाव्या लागतील आणि त्यातून त्यांचं पोट भरेल, पण पोषक तत्व मिळणार नाहीत. त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला वाचवायचं असेल आणि हे तांदूळ जर जपायचे असतील तर जुने देशी पारंपरिक तांदूळ आपण आपल्या आहारात आणणं गरजेचं आहे. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.